Don't mess with me, I'm a Patil man. Don't judge me, I'm a Patil man. कोण आला, कोण आला, कोण आला, कोण? I am the boss in the Patil man. पिळदार मिशान, डोक्याला फेटान, रुबाब गावात मोठा. अरे हौशी थोडान, बसाया गोडान, खिशात कोरा कोरा नोटा. गावासाठी झटतोय, चुकीला भिडतोय, हक्कासाठी लढतोय. कोण? ए पाटील, सारा गावाचे शान आहे पाटील, सारा गावात मान आहे पाटील, मोठ्या मनाचा कोण आहे? पाटील, पाटील, ए पाटील, सारा गावाची शान आहे पाटील, सारा गावात मान आहे पाटील.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनल मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो अशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आनंदाचा दिवस आहे आणि या क्षणाची मुन्नाभाई, मी, पप्पा, घरातली सर्वजण वाट बघत होती. तो क्षण आता आलेला आहे आणि हा आनंदाचा दिवस आहे. तर मंडळी, आजची तारीख आहे 23 मे, आज शुक्रवार आहे आणि या क्षणाची भक्ती जास्ती वाट बघत होती, जास्तीत जास्त भक्ती वाट बघत होती या क्षणाची, कारण तिला 3 दिवसांनी जायचं होतं आणि भक्तीची इच्छा होती की 3 दिवसाच्या अगोदर तिने करावं, व्हावं. इच्छा पूर्ण, तर इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि तो कुठला प्राणी आहे हे पण मी तुम्हाला सांगतो. तर म्हणजे या क्षणाची भक्ती जास्त वाट बघत होती आणि तो क्षण आलेला आहे. आणि तो प्राणी कुठला आहे तो पण सांगतो तुम्हाला. तर त्याला 4 पाय आहेत त्याला, आणि ज्याला मासे जास्त आवडतात म्हणजे आणि दूध पण जास्त आवडतं. तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तो कुठला प्राणी आहे. आणि थोड्या वेळातच ते भक्तीला आता सरप्राईज मिळणार आहे, म्हणजे त्या अगोदर आपण नंतर भेटूया. तर चला, तर म्हणजे आता भक्तीला सरप्राईज भेटणार आहे. तर भक्तीची काय रिएक्शन आहे ते आपण बघूया. पण भक्तीचं सरप्राईज जे आहे ते इकडे आहे. उघडू? हा उघड.
भक्ती नक्की.
फायनल भक्ती बघ. 1, 2, 3. भक्तीची रिएक्शन बघा मंडळी, किती खुश. तर मंडळी बघा भक्तीचा सरप्राईज आणि भक्तीची इच्छा पूर्ण झालेली आहे. काय बोलशील भक्ती, कसा आहे सरप्राईज?
छान.
भक्ती काय बोलतच नाही.
याचीच वाट बघत होती ती.
याचीच वाट बघत होती आणि आता काही बोलतच नाही एकदम सरप्राईज भेटल्यावरती. तर म्हणजे हे सकाळी आपल्याला 5 वाजता सरप्राईज भेटलेलं आहे. सर्वात आधी मीच बघितलं, नंतर मुन्नाबाईला दाखवलं आणि भक्ती आता पूर्ण शॉक झालेली आहे. ये क्या हुआ, इतनी खुशी.
चल उठ.
तर मंडळी एकदा आपण भेटूया फ्रेश झाल्याच्या नंतर. चला तर मंडळी फायनलला भक्तीला भक्तीचा सरप्राईज भेटलेला आहे. आणि भक्तीला सरप्राईज बघून कसं वाटलंय भक्ती?
छान.
एक नंबर. भक्ती खुश झालेली आहे. आणि भक्तीची इच्छा होती की तिने ती जायच्या आधी व्हावं, इच्छा पूर्ण आणि ती झालेली आहे. अजून किती दिवस आहेत तुला?
आता आम्ही रविवारी किंवा सोमवारी जाऊ.
रविवारी किंवा सोमवारी मंडळी जाणार नाही. त्याच्या आधी आम्ही व्हिडिओ कॉलवरती पण दाखवणार होतो, पण व्हिडिओ कॉलवरती बघणं आणि प्रत्यक्षात बघण्यात भरपूर फरक असतो. आणि आता भक्तीने प्रत्यक्षात बघितला नाही, आता पुढच्या वर्षी येईल तेव्हा ती मोठी झालेली असतील, हे नक्कीच आहे. तर आता पाऊस सुद्धा जोरदार सुरू झालेला आहे मंडळी, तुम्हाला दाखवतो मी. आणि पाऊस अजून 2 दिवस काहीतरी आहे, त्याच्यानंतर पाऊस जाणार आहे. आता सुरुवात एकदम सरसराट सुरुवात केलेली आहे पावसाने. आणि लायला आणि मजनूला आपण बाहेर सोडलेलं आहे, ते पावसात मस्तपैकी आंघोळी करत आहेत. तर आता पुढचा जो ब्लॉग आहे ते भक्ती बनवील.
तर मंडळी न आपण पावसात लैला आणि मजनूला पण सोडलेले आहे. तर बघा किती जोरदार पाऊस पडत आहे.
तर मंडळी भक्तीला व्हिडिओ बनवायला सांगितला होता, पण भक्तीला जमला नाही. तिथे लैला आणि मजनूला आपण सोडले आहे बघा, पावसात कशी आंघोळी करतायत बघा.
सगळ्यांना मारत राहील.
ही इकडे लैला आहे, हा ही लैला आहे आणि इकडे मजनू बसलेला आहे हा बघा. आणि पाऊस जोरदार सुरू झालेला आहे बघा, कसला पाऊस पडतोय बघा जोरदार. तर म्हणजे आता पाऊस जोरदार सुरू झालेला आहे आणि हा होता आपला व्हिडिओ. भक्तीला सरप्राईज खूप आवडलेला आहे. तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 300 मंडळींच्या आपण भरपूर क्लोज आहे. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे जय हिंद, जय भारत.